घरी बर्थडे पार्टी आहे पण काय बनवायचं मेनू सुचत नाही, तर बनवा मस्त अशी अस्सल पुणेरी मिसळ. अगदी पाहुणेसुद्धा खुश होतील. कुकरमध्ये बनवले की पटकन होतं. मग काय करायचं, तेलामध्ये कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची आणि मोड आलेली मटकी भाजून घ्यायची आणि पाणी ओतायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायचा. आता शिट्ट्या होतात तर मग इकडे मसाला तयार करून घ्यायचा. सुकं खोबरं घ्यायचं, कांदा घ्यायचा, टोमॅटो घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून भाजून घ्यायचं. मसाला थंड झाला की वाटून घ्यायचा. आणि पुणेरी मिसळ बनवतो त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आणि कांदा पोहे वापरले जातात. तर आपण बटाट्याची भाजीसुद्धा बनवून घेतो. नॉर्मली आपण नेहमीची बटाट्याची पिवळी भाजी करतो तशा पद्धतीने बनवून घ्यायची. पोहेसुद्धा तयार झाले. आता बनवून घेणार आहे आपण मिसळ. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर टाकायची, थोडंसं काश्मीरी लाल तिखट पण टाकायचं आणि गोडा मसाला टाकून तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मीठ टाकायचं आणि मोड आलेली मटकी जी शिजून घेतली ती टाकून घ्यायची, खळखळून उकळी द्यायची. मस्त तरीदार आपली ही पुणेरी मिसळ तयार झालेली आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीची मिसळ बनवा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.